विशेषमध्ये आपण सुरुवात करूया तुम्हा आम्हा सगळ्यांच्या चर्चेतल्या बातमीने. हो, चर्चेतली बातमी आहे. शिंदे गटाचा दसरा मेळावा आता बीकेसीवर होणार हे जवळपास निश्चित झालंय. मात्र यंदा उद्धव ठाकरे विचारांचं सोनं नेमकं कुठे लुटणार याबाबत अद्याप संभ्रम आहे. त्यामुळे शिवाजी पार्कवर त्यांना परवानगी न मिळाल्यास त्यांच्यासमोर नेमके काय पर्याय असणार, पाहूयात हा रिपोर्ट.
शिंदे गटाचा दसरा मेळावा बीकेसीवर, एमएमआरडीए कडून ग्रीन सिग्नल. उद्धव ठाकरेंचा मेळावा कुठे? अद्याप बीएमसी कडून निर्णय नाही. शिवाजी पार्कवर की अन्यत्र? मात्र मूळ शिवसेना शिवाजी पार्कवर ठाम. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे दोन स्वतंत्र गट निर्माण झाले. त्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून तयार झालेली शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची ही परंपरा पुढे कोण सुरू ठेवणार याबाबत मोठा पेच निर्माण झालाय. यावरून राजकारणही सुरू झालंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून दसरा मेळाव्यासाठी दोन महिने आधीच महापालिकेकडे रीतसर अर्ज देखील दाखल केला गेलाय, पण त्यांना अद्याप यासाठी परवानगी देण्यात आलेली नाही. तर शिंदे गटही शिवाजी पार्कवरच मेळाव्याकरता आग्रही होता. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वांद्रे कुर्ला संकुलातील बीकेसी मैदानावर एमएमआरडीए कडून शिंदे गटाला परवानगी मिळालेली असल्यानं शिंदे गटाचा दसरा मेळावा आता बीकेसीवर होणार आहे. तर दीपक केसरकरांनी दसरा मेळाव्यावरून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला टोला लगावलाय.
ज्यांना मेळावा घ्यायचा आहे त्यांनी त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांना निमंत्रित करावं आणि मग ते तुमच्या स्टेजवर येतात की नाही हे लोकांना कळेल. एकीकडे हिंदुत्ववादी फक्त तुम्हाला पक्ष हा तुमच्या स्वार्थासाठी पाहिजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला, त्याचा वापर करायचा आणि बाळासाहेबांनी वाढवलेला हा पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मागे फरफटत जातोय हे बघण्याचं दुर्दैव महाराष्ट्राच्या जनतेवर यावं, त्याच्यासारखी दुसरं काही दुर्दैवी बाब महाराष्ट्राची असेल असं मला वाटत नाही.
तर तिकडे शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत हे दसरा मेळावा हा शिवतीर्थावरच होणार यावर ठाम आहेत.
की एम एम आर डी एनं त्यांच्या गटाला परवानगी दिली आणि त्यामध्ये असं सबब सांगितलं की त्यांचा अर्ज पहिला होता. हाच जर विषय असेल, हाच निकष असेल तर शिवतीर्थावर शिवसेनेचा पहिला अर्ज गेलेला आहे आणि म्हणून प्रथम अर्ज आमचा आहे आणि म्हणून आम्हाला आता परवानगी मिळाली पाहिजे. त्याही पलीकडे जाऊन सांगतो, हे गलिच्छ राजकारण थांबवलं पाहिजे.
हिंदुत्वाचे विचार बाळासाहेबांनी दिले त्या मंचावरून सोनिया गांधी आणि शरद पवारांचे विचार देणार का असा थेट सवाल केलाय शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळेंनी. तर शिवाजी पार्कवर आतापर्यंत दसरा मेळावा घेत होते त्यांचा मेळावा खरा असं स्पष्ट केलंय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी.
एकनाथ शिंदे साहेब हे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत, हिंदुत्वाचे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत. त्यामुळे ही विचारांची लढाई आहे. जो कोणी ते विचार घेऊन पुढे चाललेले आहेत त्याने त्या मैदानावर सभा घ्यावी हे आमचं मत आहे. तर आम्ही घेऊन चाललेलो आहे. तर आम्ही आम्हाला लोकांचं मत काय आहे, लोकांनी की हा वारसा, विचारांचा वारसा कोण पुढे घेऊन चाललेला आहे त्यांनी ती सभा घ्यावी.
शिवाजी पार्कवर आत्तापर्यंत बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे हे दसरा मेळावा घेत होते, तो त्यांचा हक्क आहे असं मला वाटतं. आता त्या पक्षातून फुटून जर कोणी बाहेर गेलं असेल तर त्यांना वेगळं मैदान द्यावं मुंबईत.
शेवटी शिवाजी पार्कवर दसरा मेळाव्यासाठी बीएमसी कुणाला परवानगी देते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तत्पूर्वी पर्यायी जागांचा विचार म्हणून सध्या तरी एकनाथ शिंदेंनी आघाडी मारल्याचं दिसून येत आहे. जर मूळ शिवसेनेला रेड सिग्नल दिला तर मात्र त्यांच्या समोर नवी अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा विदर्भ दौरा सुरू आहे. विदर्भ दौऱ्यातून राज ठाकरेंच्या मनसेला किती यश मिळेल हे कळायला निवडणुका व्हाव्या लागतील, पण राज ठाकरे आतापासूनच ॲक्शन मोडमध्ये आल्यानं विदर्भात मनसेला नवसंजीवनी मिळणार का याची चर्चा आता सुरू झाली आहे.
मनसेनं पालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. निवडणुका लागल्या समजून कामाला लागा. राज ठाकरेंच्या मनसे पदाधिकाऱ्यांना सूचना. विदर्भ दौऱ्यात Raj Thackeray in action. Raj ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक अशा ठराविक महानगरांपुरताच पक्ष अशी टीका नेहमी होते. पण आता याच मनसेनं थेट विदर्भात पक्ष बांधणीला सुरुवात केली आहे. यासाठीच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी तब्बल पाच दिवस विदर्भात मुक्काम ठोकलाय. रविवारी पहिल्याच दिवशी राज ठाकरेंनी त्यांच्या विदर्भ दौऱ्याची रणनीती स्पष्ट करत विधानसभा निहाय पदाधिकाऱ्यांची बैठक घेत आढावा घेतला. यावेळी विदर्भात पक्ष वाढवण्याच्या थेट सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या. राज ठाकरेंनी काय सूचना केल्या? पक्षाची बांधणी का होत नाही? पक्ष वाढवायचा असेल तर प्रस्थापितांविरोधात लढावंच लागेल. पालिका निवडणुका जाहीर झाल्या असं समजून मतदारांमध्ये जा, कामाला लागा. आपल्याला प्रत्येक जागेवर उमेदवार लढवायचा आहे. राज ठाकरे मनसे प्रमुख.
भाजपच्या बालेकिल्ल्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः तळ ठोकून आहेत. वरवरच्या बैठका न घेता राज ठाकरेंनी संपूर्ण आढावा घेतला. पण मनसेची नागपुरात काय स्थिती आहे ते देखील पाहूया. नागपूरमधील मनसेची स्थिती. नागपूर महापालिकेत सद्यस्थितीला मनसेचा एकही नगरसेवक नाही. दोन हजार सात साली दोन नगरसेवक आणि दोन हजार बारा साली दोन नगरसेवक निवडून आले होते. विदर्भात मनसे पक्षाला रिझल्ट मिळत नसल्यामुळे राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांचे कान टोचले. त्यामुळे विदर्भामध्ये मनसे आता खांदेपालट करण्याची शक्यता आहे. राज ठाकरे हा नवीन प्रयोग करतील असं मनसे नेते अविनाश जाधव यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष विदर्भात मजबूत मजबूतच आहे. संघटना म्हणून हजारो कार्यकर्ते या पक्षात आहेत आणि त्यांना एक नवीन ऊर्जा देण्यासाठी किंवा ते संघटनात्मक मला वाटतं की काही दिवसांनी काही गोष्टी बदलल्या गेल्या पाहिजेत, तर त्या सगळ्याची जी तयारी असते ती पाहण्यासाठी साहेब आलेले आहेत.
राज ठाकरेंनी थेट भाजपच्या बालेकिल्ल्यात धडक दिली आहे. त्यामुळे येणाऱ्या चार दिवसात राज ठाकरे विदर्भातील पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी काय प्रयोग करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या चार दिवसात राज ठाकरे विदर्भातील पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी काय प्रयोग करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावरती आहेत. विदर्भ हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच बालेकिल्ल्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे पदाधिकाऱ्यांशी थेट संवाद साधतायत. या संवादांदरम्यान राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना थेट सवाल केलेला आहे. पक्ष मजबूत असताना रिझल्ट का येत नाही अशा पद्धतीचा सवाल सुद्धा पदाधिकाऱ्यांना राज ठाकरेंनी केलेला आहे. त्यामुळे विदर्भ दौरा अत्यंत राजकीयदृष्ट्या मनसेच्या बाबतीत अधिक महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे येणाऱ्या काळात विदर्भामध्ये मनसेची वाटचाल कशी असणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह विशाल पाटील, न्यूज एटीन लोकमत, नागपूर.
यानंतर बघूयात, शनिवारी पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नामिबियातून चित्ते आणण्यात आले आणि जोरदार इव्हेंट करत त्यांना मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडण्यात आलं. आता इकडे राज्यात चित्त्यावरून उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजपमध्ये राजकारण रंगलंय, पाहूयात या रिपोर्टमधून.
शिवसेना भाजपमध्ये पुन्हा जुंपली. चित्त्याच्या मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोप. मग आता चिता सरकार म्हणायचं का? उद्धव ठाकरेंचा भाजपला खोचक टोला. भारतात अनेक वर्षांनी चित्ते आणण्यात आले, मात्र आता यावरून शिवसेना आणि भाजपात पुन्हा आरोप प्रत्यारोपांची राळ उडतेय. सत्तर वर्षानंतर भारतात प्रथमच चित्ते आल्याचा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शनिवारी केला होता. यावरून आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी आणि भाजपला खोचक टोला लगावलाय.
अनेक वर्षांनी आपल्या देशामध्ये चित्ता हा प्राणी आलाय. आम्ही पेंग्विन आणले म्हणून ते आम्हाला पेंग्विन सरकार म्हणत होते, मग आपण त्यांना आता चिता सरकार म्हणायचं का, असा जोरदार टोला उद्धव ठाकरेंनी भाजपला लगावलाय. त्यामुळे शिवसेना आणि भाजपमध्ये चित्त्याच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फुटून दोन्ही बाजूंनी चांगलंच वाकयुद्ध रंगलंय. मग उद्धव ठाकरेंच्या टोल्याला केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी देखील खणखणीत प्रत्युत्तर दिलंय.
उद्धव ठाकरेकडे वाक्य म्हणण्यासाठी काय नसेल तर मला फोन केल्यास त्याला वाक्य देईन की काय बोलावं अशा प्रसंगी. चांगल्या गोष्टीचं कौतुक करावं. आपल्या देशात जो तुटवडा चित्ता उपलब्ध नव्हते ते मोदी साहेबांनी नऊ नऊ दिले. अरे धन्यवाद बोला, अभिनंदन करा, पण चांगलं बोलताच येत नाही तर त्याला काय का आमचं काय नाविलाज आहे.
तर उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेंविरोधात काहीही टीका करणार नाही असे म्हणणारे शिंदे गटाचे आमदार खासदार आता त्यांनाच थेट शिंगावर घेण्यास मागे पुढे पाहत नाहीयेत. खासदार राहुल शेवाळे यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय.
आदरणीय उद्धव साहेब हे प्राणीप्रेमी आहेत आणि नेहमीच प्राण्यांच्या संदर्भात त्यांनी सरकार असताना किंवा त्यांनी पक्षप्रमुख असताना पण भरपूर काम केल्याने त्या संदर्भात विविध असे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे प्राण्यांच्या बाबतीत असं बोलणं हे त्यांच्या दृष्टिकोनातून पण हे उचित नाही.
राज्यात सध्याच्या घडीला शिंदे गट आणि भाजप विरुद्ध मूळ शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात दररोज आरोप प्रत्यारोप आणि वाकयुद्ध रंगताय. कधी शिंदे गट कुरघोडी करतो तर कधी राष्ट्रवादी काँग्रेस, तर कधी भाजपला मूळ शिवसेनेकडून प्रत्युत्तर दिलं जातं. त्यामुळे भविष्यात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य तसंच महानगरपालिकांच्या निवडणुकांपर्यंत ही जुगलबंदी अशीच रंगत जाणार आहे. मात्र यात राज्यातील जनतेकडे आणि त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष व्हायला नको एवढीच राज्यातील जनतेची माफक अपेक्षा. Bureau report, news eighteen Lokmat.
आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.
रशियाच्या सर्वोच्च न्यायालयानं क्रेमलिनवर वर्षानुवर्ष टीका करणाऱ्या नोवाया गॅझेटा या वृत्तपत्राचा वेबसाईट परवाना रद्द केलाय. मीडिया आउटलेटचे प्रमुख आणि नोबेल पारितोषिक विजेते दिमित्री मुराटोव यांनी न्यायालयाच्या या निर्णयाला मीडिया नरसंहार म्हटलंय. नोवाया गॅझेटा पत्रकारांसाठी व्यावसायिक निर्बंध वाढवल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली आहे.
राजेशाहींच्या चाहत्यांनी मध्य लंडनमध्ये ध्वजरेषा असलेले रस्ते आणि थाटामाटात निघालेल्या मिरवणुकांचा अनुभव घेतला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राणी एलिझाबेथ द्वितीय यांना निरोप देण्याची आयुष्यात एकदाच संधी मिळावी यासाठी मैलोनमैल लांब रांग लागली होती. ब्रिटनच्या सिंहासनावर सात दशकांच्या राणीच्या प्रवासाची अखेर सांगता झाली. त्यामुळे जगभरातून राणीचे चाहते लंडनमध्ये दाखल झाले. यावेळी हॉटेल, रेस्टॉरंट्स आणि दुकानांमध्ये त्यांची गर्दी देखील पाहायला मिळतेय. ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला चार दशकांतील सर्वाधिक महागाईमुळे आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. मात्र राणींना श्रद्धांजली वाहण्यासाठी अमेरिका आणि भारतासारख्या देशातून मध्य लंडनमध्ये येणारे पर्यटक तिथल्या व्यवसायांना चालना देत आहेत. राणी एलिझाबेथ द्वितीय यांच्या मृत्यूनंतर नव्वद मिनिटांनी हजारो ब्रिटिश ध्वजांची ऑर्डर शांघाईच्या दक्षिणेकडील एका कारखान्याला देण्यात आली आहे. शाझिंग चुंगडॉक टूर आर्चिक्स या कंपनीतील शंभरहून अधिक कर्मचाऱ्यांनी इतर कामं बाजूला ठेवली असून दिवसातील सलग चौदा तास काम त्यांनी केलंय. सकाळी साडेसात वाजता काम सुरू करत इतर कोणतंही काम न करता फक्त ब्रिटिश थीम असलेले ध्वज त्यांनी बनवलेत. त्यांनी पहिल्या आठवड्यात किमान पाच लाख ध्वज ब्रिटनला पाठवलेत अशी माहिती तिथल्या महाव्यवस्थापकांनी दिली आहे. काही ब्रिटिश ध्वज शोक व्यक्त करणाऱ्यांनी नेले असून तर काहींनी आपल्या घराबाहेर टांगलेत. इतर ध्वजावर एलिझाबेथ यांचे पोर्ट्रेट आणि त्यांच्या जन्म आणि मृत्यूची वर्षे नोंद करण्यात आली आहेत. इंग्लंडचा माजी फुटबॉलपटू डेव्हिड बॅकहम हा देखील राणी एलिझाबेथ द्वितीय यांना आदरांजली वाहण्यासाठी कित्येक तास रांगेत उभा होता. अखेर अनेक तासानंतर बॅकहमनं राणी एलिझाबेथ द्वितीय यांना आदरांजली वाहिली. बॅकहम पहाटे दोन वाजता या रांगेत उभा होता आणि इतर हजारो लोकांसह जवळपास दहा तासांपेक्षा जास्त काळ बॅकहम रांगेत उभा होता. सोमवारी सकाळपर्यंत राणी एलिझाबेथ द्वितीय यांचं पार्थिव संसदेच्या वेस्टमिन्स्टर हॉलमध्ये ठेवलं जाणार आहे. दफनविधी जवळच्या वेस्टमिन्स्टर ॲबे येथे केलं जाणार आहे. युक्रेनियन रशियानं ताब्यात घेतलेल्या युक्रेनियन प्रदेशांमध्ये रशियन सैन्य हिंसाचार करत असल्याचं समोर आलंय. रशियन स्थापित प्राधिकरणांमध्ये काम करणाऱ्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांना या हिंसाचारात लक्ष्य केलं जात आहे. लुहान्स्क पीपल्स रिपब्लिकमध्ये कार्यालयात स्फोटक यंत्राच्या स्फोटात सामान्य फिर्यादी आणि त्यांचे डेप्युटी मारले गेलेत. याविषयी युक्रेन संरक्षण मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी माहिती दिली आहे. खार्किव शहरावर पुन्हा एकदा दोन हल्ले झालेत. या हल्ल्यानंतर युक्रेनियन सैन्याने रशियन सैन्याने ताब्यात घेतलेला प्रदेश पुन्हा ताब्यात घेतला. या हल्ल्यात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण दोन मुलांसह चार लोक जखमी झालेत. पुन्हा एकदा युक्रेनियन सैन्याने प्रदेश ताब्यात घेतल्याबद्दल.
आणि ब्रेकनंतर आता बातमी आहे पुण्यातनं. पुण्यात उरुळी देवाची हद्दीत हडपसर सासवड इथं एसटीला भीषण अपघात झालाय. कंटेनर आणि शिवशाही बसची समोरासमोर धडक झाली आणि या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून सहा जण गंभीर जखमी झाले. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुणे सासवड रस्त्यावर उरुळी फाट्यावर असलेल्या गोडाऊनमधून कंटेनर माल भरून निघाला होता. मात्र त्याचवेळी पुण्याच्या दिशेनं जात असलेल्या शिवशाही बस चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाल्याची माहिती मिळते. धडक एवढ्या जोरात होती की बसच्या पुढच्या भागाचा अक्षरशः चक्काचूर झालाय. पुढे बघूयात, आफ्रिकेच्या नामिबियातून भारतात आठ चित्ते आणण्यात आलेत आणि या चित्त्यांना मध्य प्रदेशच्या कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडण्यात आले. दरम्यान यापैकी एका मादी चित्त्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आशा असं नामकरण केलंय.
भेदक नजरेनं पाहणारी ही आशा चित्ता मादी. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिचं नामकरण केलंय. नामिबियातून आणलेले पाच मादी आणि तीन नर चित्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात शनिवारी सोडण्यात आले. मात्र त्यावेळी आशाला समोर आणण्यात आलेलं नव्हतं. आशा प्रचंड आक्रमक असल्यानं ही खबरदारी घेण्यात आली. नामिबियाहून विशेष Boeing seven four seven four hundred या विमानानं मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर इथं शनिवारी सकाळी आठच्या सुमाराला चित्त्यांचं आगमन झालं होतं. ग्वाल्हेरहून त्यांना भारतीय वायुसेनेच्या दोन हेलिकॉप्टरनं श्योपूर जिल्ह्यातील कुनो राष्ट्रीय उद्यानाजवळ पालपूरला आणलं होतं. उद्यानामध्ये एक मंच तयार करण्यात आला होता आणि त्याच्या खाली चित्त्यांचे पिंजरे ठेवण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सकाळी साडे अकरा वाजता पिंजऱ्याचं दार उघडून तीन चित्त्यांना सोडलं होतं. त्यावेळी आशाला सोडण्यात आलेलं नव्हतं. आशाला पंतप्रधानांसमोर आणण्यात आलं नसलं तरी तिचं नामकरण मात्र नरेंद्र मोदींच्याच नावे असणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
यानंतर आपण पुढे पाहूयात, नाशिकच्या सिन्नरमध्ये दोन बिबट्यांची झुंज पाहायला मिळाली. थेट नारळाच्या झाडावरच दोन बिबटे आपापसात भिडले. त्यांच्या या झुंजीचा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय.
आतापर्यंत आपण बिबट्यांनी कुत्र्यांची शिकार केल्याचं पाहिलं असेल, मात्र नाशिकच्या सिन्नरमध्ये दोन बिबटेच आपापसात भिडले, तेही थेट नारळाच्या झाडावर. सिन्नरच्या सांगवीत घुमरे वस्तीजवळ गेल्या चार दिवसांपासून बिबट्याचा वावर आहे. इथल्या एका नारळाच्या झाडावर बिबट्या चढला होता. काही वेळानं हा बिबट्या खाली उतरला, मात्र त्याच वेळी शेतात असलेल्या दुसऱ्या बिबट्यानं त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. दोन्ही बिबटे अवघ्या काही सेकंदात सरसर नारळाच्या झाडावर चढले. नारळाच्या झाडावरच हे दोन बिबटे भिडले. काही वेळानंतर दुसरा बिबट्या नारळाच्या झाडावरून अलगद खाली उतरला. हा सगळा थरार स्वप्नील घुमरे या तरुणानं आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. बिबट्याच्या संचारामुळे सांगवी परिसरात दहशत आहे. त्यामुळे लवकरात लवकर वन विभागानं या बिबट्यांना जेरबंद करावं अशी मागणी करण्यात येते. सिन्नरहून बब्बू शेखसह ब्युरो रिपोर्ट, News eighteen Lokmat.
यानंतर पाहूयात दारणाकाठच्या शिवारात नुकतेच दोन बिबटे जेरबंद झाले तरी अजूनही या भागात बिबट्यांचा वावर असल्याचं सिद्ध झालंय. देवळाली कॅम्पच्या बान स्कूल रोडवर शुक्रवारी पहाटे बिबट्याने एका बंगल्यात प्रवेश केला आणि तिथे त्याने असलेल्या एका पाळीव श्वानावर झडप घेत त्याला नेला असल्याची घटना घडली आहे. संबंधित घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. विशेष म्हणजे संबंधित घटना ज्या परिसरात घडली त्याजवळच असलेल्या लहवीत परिसरात बिबट्या धुमाकूळ घालतोय आणि बिबट्याने गोठ्यातील जनावरं, छोटी वासरं फस्त केली आहेत. त्यामुळे रात्री घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. नंतर पाहूया ब्रिटनच्या दिवंगत राणी एलिझाबेथ द्वितीय हिच्या पार्थिवावर आज अंतिम संस्कार केले जातील. जवळपास सत्तर वर्ष ब्रिटनची राणी राहिलेल्या एलिझाबेथ द्वितीय यांच्यावर आज शासकीय इतमामात दफनविधी जो आहे तो पार पडेल. दरम्यान लंडनमध्ये सुमारे दहा लाख सर्वसामान्य लोक या कार्यक्रमाला येण्याचा अंदाज आहे. तर जगभरातील पाचशेपेक्षा जास्त व्ही व्ही I P म्हणजेच अतिमहत्त्वाच्या व्यक्ती एकाच ठिकाणी उपस्थित असणार आहेत. अनेक देशांचे राजे, राणी आणि अनेक राष्ट्राध्यक्ष, पंतप्रधान आणि अन्य महत्त्वाचे नेते आज लंडनच्या वेस्टमिन्स्टर ॲबे इथं येणार आहेत आणि त्यामुळे लंडनमध्ये ना भूतो ना भविष्यती असा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. एकीकडे या कार्यक्रमाची तयारी सुरू असतानाच यावेळी सुरक्षा हे सर्वात मोठं आव्हान असणार आहे. वेस्टमिन्स्टर ॲबेचा परिसर आणि अंत्ययात्रेच्या मार्गावर हजारो नागरिक जमायलाही सुरुवात झाली आहे. दरम्यान या अंतिम संस्काराला उपस्थित राहण्यासाठी भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ही लंडनमध्ये दाखल झालेत. मुर्मू यांनी रविवारी वेस्टमिन्स्टर सभागृहात ठेवलेल्या महाराणींच्या पार्थिवाला श्रद्धांजली वाहिली. यानंतर न्यूज एटीन लोकमत विशेषमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.